गोंदिया जिल्ह्यातील बेशिस्त वाहन चालकांना चपराक बसावी तसेच वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन व्हावे यासाठी आता वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी रडार प्रणालीचा वापर केला जाणार आहे. यामुळे वेग मर्यादेचे उल्लंघन, लेन कटिंग, सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट नसणे आणि इतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर लक्ष ठेवता येणार आहे. याशिवाय तत्काळ ई चलन पाठवून दंडही ठोठावता येईल. वाहनधारकाला ई चलनमध्ये किती दंड झाला आहे याची माहिती मिळणार आहे. यात वाहन थांबवण्याची गरजही पडणार नसून वाहन चालकासह प्रवाशांच्या वेळेचा अपव्यय थांबण्यास मदत होणार आहे.
महाराष्ट्र शासनानं रडार वाहन आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एका तासामध्ये साधारणतः 700 चलन पुढील आणि मागच्या बाजूने ते कंटिन्युअस सेन्स करून 700 चलन एका तासामध्ये जनरेट होऊ शकतात. मग त्यामध्ये हेल्मेट न वापरणं असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, सीट बेल्टचा न वापर करणं किंवा ट्रिपल सीट जाणे, असे खूप सगळे ऑफेन्सेस त्यामध्ये कव्हर आहेत. आणि एका तासामध्ये 700 चलन म्हणजे आपण इमॅजिन करू शकता किती, आणि खूप हाय सेन्सिटिव्ह तो कॅमेरा वगैरे आहे. आणि तात्काळ तुम्ही इथून समजा एक अर्ध्या किलोमीटरही जाल तर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर चलन दिसेल की तात्काळ चलन जनरेट केलं.
किती वाहन चालले सर आपल्याकडे?
एकच वाहन आहे, त्याला सध्या रडार बसवलेलं आहे, लवकरच कार्यान्वित होईल.
जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी फिरतोय रडार?
नाही, आता ते आम्ही जिल्ह्यात तालुका प्रत्येक तालुक्याला फिरू आणि त्याला असं आहे की साधारणतः एक अर्धा किलोमीटरच्या परिघातलं ते तात्काळ कॅच करेल. म्हणजे
अशी वाहने किती येणार आहेत सर आपल्याकडे?
नाही, सध्या तरी एकच आहे जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याला एक. पण भरपूर चलन होतील ना, एका तासात जर 700 चलन जनरेट होत आहेत तर खूप झालं ना.
आणि वाहतुकीवर नियंत्रण लागेल आमच्या.
नियंत्रण नक्कीच येणार. त्यामुळं वेग म्हणजे जे काही समजा कोणी हेल्मेट वापराविषयी किंवा हे, तर मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ती वेळच येऊ देऊ नये, जेणेकरून आपण कायद्याच्या सर्व वाहतूक नियमांचं पालन करावं, जेणेकरून दंडात्मक कारवाई करायची आम्हाला आवश्यकता भासू नये.